मित्रांनो, तुम्ही Gurucharitra parayan करत असाल किंवा तुम्ही Gurucharitra parayan वाचत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असू शकतो, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे गुरुचरित्राच्या शेवटच्या दिवशी स्वामींना आवडता कोणता नैवेद्य करावा. मित्रांनो, भरपूर लोकांच्या मनात हा प्रश्न असतो की स्वामींना आवडता किंवा गुरुचरित्राची सांगता समाप्ती आपण ज्या दिवशी करतो त्या दिवशी कोणता नैवेद्य आपण करावा. तर मित्रांनो, तुमचे गुरुचरित्र सुरू असेल आणि ते गुरुचरित्र दत्त जयंतीला किंवा त्यानंतर संपणार असेल, केव्हाही संपणार असेल तो प्रश्न नाही, पण आता नैवेद्य कोणता करावा. जर दत्त जयंतीच्या दिवशी संपणार असेल तरी तुम्ही हा नैवेद्य करू शकतात, दत्त जयंतीच्या आधी किंवा दत्त जयंतीनंतर संपणार असेल तरी तुम्ही हा नैवेद्य करू शकतात. म्हणजे पारायण तुम्ही केव्हाही करा आणि ते संपेन तेव्हा तुम्हाला हा नैवेद्य करायचा आहे समाप्तीच्या शेवटच्या दिवशी. स्वामींना आवडतं ते म्हणजे पुरणाची पोळी. तुम्ही पुरणाची पोळी आवश्यक करावी, पुरणाची पोळी करायचीच आहे. त्यासोबत तुम्हाला कांदा भजी सुद्धा करायची आहे, कारण हे दोन पदार्थ स्वामींना अत्यंत आवडतात, पुरणाची पोळी आणि कांदा भजी. कारण जेव्हा स्वामी हयातीमध्ये होते तेव्हा असं वर्णन आहे की भक्त सेवेकरी स्वामींसाठी पुरणाची पोळी घेऊन जायचे आणि स्वामी आवडीने ते खायचे. म्हणून तुम्ही पुरणाची पोळी, कांदा भजी करायची आहे. आता त्यासोबत तुम्ही खीर करू शकतात किंवा खीर जमत नसेल तर दूध आणि साखर ठेवू शकतात, एखादी भाजी चपाती करू शकतात, आमटी भात करू शकतात, पापड करू शकतात. हे आपल्या पसंतीने, आपल्या आवडीने, आपल्या शक्तीने, आपल्या इच्छेने आपण करायचं आहे. पण पुरणपोळी, कांदा भजी आणि त्यासोबत एक वाटी दूध साखर ठेवलं तरी खूप झालं. पण दूध साखर तुम्हाला वाटेल की मी दूध साखर नाही, मी खीर करते, तर मग खीर करा. भाजी चपाती करायची, भाजी चपाती करा. आमटी भात करायचा, आमटी भात करा. स्वामींना दोन पदार्थ खूप आवडतात, पुरणपोळी आणि कांदा भजी. आणि त्यासोबत अजून एक गोष्ट स्वामींना अत्यंत आवडते ती म्हणजे बेसनाचे लाडू. जर जमत असेल तर बेसनाचे लाडू सुद्धा करावं, प्रेमापोटी करावं, तुम्हाला आवड आहे म्हणून करावं आणि तुम्ही करू शकत असाल तरच करावं. असं जबरदस्ती करून काही उपयोग नाही. तुमची आर्थिक स्थिती बघून करावं. नाहीतर स्वामींना फक्त तुम्ही साधी चपाती आणि दूध साखर दिलं तरी स्वामी आवडीने खातात. तुमच्या आवडीने, तुमच्या प्रेमाने तुम्ही जे स्वामींसाठी कराल ते स्वामी खातील, ते ग्रहण करतील. फक्त तुम्ही ते आवडीने करा. स्वामींना आवडतात ते पुरणपोळी, कांदा भजी, बेसनाचे लाडू. आता यासोबत तुम्हाला जे करायचं तुम्ही ते करू शकता, पण हे पदार्थ स्वामींना आवडतात. क्षमता असेल तर नक्की करावं. तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.